बैठकीचे सभेचे प्रमुख उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, ओबीसीचा ढाण्यावाग, ओबीसीचा मोरका प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके सर, या सभेला उपस्थित असलेला आपल्या दुसरा ओबीसीचा ढाण्यावाग नवनाथ आबा वाघमारे साहेब, ज्यांनी लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्या सोबत उपोषण केले असे ओबीसीचे नेते बळीराम तात्या खटके आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मंडळी आणि या ठिकाणी जमलेला विराट ओबीसी समाज, खऱ्या अर्थाने आज आपण या ठिकाणच्या आमदाराला दाखवून दिलंय ओबीसी एकदा जागा झाल्यास काय करू शकतो ते. अरे भरपूर झाला तुमचा लाड. आजपर्यंत आम्ही घराच्या बाहेर पडलो नव्हतो, पण ज्या दिवशी आम्ही घराच्या बाहेर पडो त्या दिवशी तुम्हाला रस्त्यावर चालणे मुश्किल होईल, हे आपण या सभेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आज आपले ओबीसीचे सर्व नेते आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ओबीसीचा आपल्या अस्तित्वाचा लढा निकराने आपण लढणार आहोत. तरी मला सर्व ओबीसी बांधवांना एकच विनंती करायची, आपण या ओबीसीच्या लढ्यामध्ये आपण जशास तसे उत्तर देण्यास सज्ज आहोत आणि आपण ते देऊन दाखवणारच आहोत. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी ओबीसीचे नेते आदरणीय बळीराम तात्या खटके यांना विनंती करतो की त्यांनी ओबीसी समाज बांधवांना संबोधित करायचे. बळीराम तात्या खटके.
ओबीसीचा महाएल्गार मेळावा याला उपस्थित आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व, ओबीसीचा मोरक्या, ओबीसीचा ठाणेवाग,
इथं साऊंडचा प्रॉब्लेम, एक मिनिट, या ठिकाणी इथं जी गर्दी झाली ती साऊंडचा प्रॉब्लेम यायला लागलाय. आवाज हा थोडासा सहकार्य करा, थोडं पाठीमागे जाऊन बसा. सर्वांना विनंती, तरुण मंडळीला, आपला कार्यक्रम आहे यशस्वी होऊ द्या. एवढा मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, थोडीशी विनंती आहे.
ओबीसीचा ठाणेवाग, तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी लढणारा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा वाघमारे, सन्माननीय आणि मित्रांनो, आज आम्ही गेवराईला मेसेज नाही, फोन नाही, फक्त एका फेसबुक पोस्टवर आज ओबीसीचे 5000 लोकांच्या गेवराईमध्ये सामील झाले. सरांची मोठी रॅली काढली. ज्या पापी आमदारांनी आमच्यावर दगडफेक केली, ज्या गेवराईच्या पळकुट्या आमदारांनी आमच्यावर दगडफेक केली, त्या दगडफेकीत आम्ही 6 जणच होतो, 6 जण, पण 6 जण त्यांच्यावर भारी पडले, ध्यानात ठेवा.
आणि मी त्या गेवराईच्या आमदाराला सांगतो, जर लक्ष्मण हाकेच्या केसाला जर धक्का लागला ना, तुला घराच्या बाहेर निघणं सुद्धा मुश्किल करू. असा भरमळत राहू नको, कारण या लक्ष्मण हाके सरांच्या पाठीमागं या महाराष्ट्रातला अखंड ओबीसी समाज उभा आहे. 18 पगड जातीचा समाज हा लक्ष्मण हाके सरांच्या पाठीमागं उभा आहे. असे भ्याड हल्ले करणाऱ्याची अवलाद आता यापैकी बऱ्याच जणांना माहित असाल, वडीगोद्रीला जे उपोषण बसलं ते उपोषण खरं तर लक्ष्मण हाके सरांनी नवनाथ वाघमारे बसले, पण ते उपोषण सांभाळण्याचं काम आमच्या वडीगोद्रीच्या टीमने केलं. त्या मनोज जरांगेला वडीगोद्रीच्या वाटातून नाही जाऊ दिलं. आणि या गेवराईच्या आमदाराला आम्हाला सांगत आहे की आमच्या शरीरात सुद्धा मल्हारराव होळकरांचं रक्त आहे, नादाला लागशील तर जिकडे तिथं तुझा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचा इतिहास तलवारीचा आहे, तलवारीचा. आमचे राजा महाराजे, आम्ही यशवंतराव मल्हारराव होळकरांची अवलाद आहे. त्याच्यामुळं अशा बिल्डिंगवर जाऊन दगड काय मारतो रे, तुला दम असेल ना आता समोरासमोर येऊन लढ आम्हाला. वक्त्यापर्यंत बोलणार टाइम खूप झालाय. मी सगळ्या ओबीसीना एक विनंती करतो की तुमच्या आमच्या मुलांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, तुमच्या आमच्या मुलांचं धोक्यात आलेले आहे. म्हणून आपण यापुढं प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांनी टीम जे काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या आपण पाठीमागे उभे राहा. कारण आपल्याला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेची शिकवण आहे. या गोपीनाथराव मुंडेने तुम्हाला आम्हाला मान उंचावून जगाचं शिकवलं, त्या गोपीनाथराव मुंडेचे आपण पाईक आहोत. म्हणून तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे की ज्या ज्या वेळेस तुम्हाला आवाज दिला जाईल त्या त्या तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय ओबीसी.
धन्यवाद तात्या. मी सर्व ओबीसी समाज बांधवांना नम्रतेची विनंती करतोय की उजव्या साईडला खूप जागा आहे, इकडं फार गर्दी होती, अजून गाड्या येत आहेत, कृपा करून नम्रतेची विनंती, तसं येऊन उजव्या साईडला थांबावं.
आणि इतर मंडळींना विनंती आहे, खाली बसून घ्या, म्हणजे पाठीमागच्यांना दिस.
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
खरं तर ही सभा महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाचा इतिहास पलटून टाकणारी सभा आहे. आणि मला एक सांगायचंय, मी डायरेक्ट भाषण देत नाही, मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो. मुद्द्यावर एक सांगतो, जे आमदार हाके सरला म्हणू लागलं तू इकडे ये तिकडे ये, मी वाघ आहे, हे आहे ते आहे, मला त्या वाघाला एक सांगायचंय, माना की तू शेर है अपने जंगल का, माना कि तू शेर है अपने जंगल का, लेकिन हम भी वो शिकारी है जो तुझे तेरे जंगल में आके ठोक देंगे. अरे रताळ्या, तू कोणाच्या नादी लागाला? हा, एक तर आमचा ओबीसी समाज 18 पगड असल्यामुळे एक होत नाही आणि एक जर एक झाला तर आता मी काय सांगत नाही, याच्या पुढचा इतिहास अजून तुम्हाला बघायचा बाकी आहे. अरे तुम्ही मुंबई, तुम्ही काय म्हणले, मुंबई जाऊ जाम करू हे करू, तुमच्या मुंबई जाम झाली नाही. तुमचे सगळे जे होते का ते सगळे 90 पार्टनर होते, ते आम्ही सगळे बघितले. एका व्हिडिओ मध्ये आलं, एका पेताडाला त्या लाईव्ह बघितलं आणि ते पोलीसवाल्याला म्हणलं, साहेब तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब काय ते पेताड काय म्हणलं, साहेब म्हणला तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब म्हणले, अरे रताळ्या, या एवढ्या मोर्चामध्ये तू पिऊन फिरलास. ते काय म्हणलं माहितीये का, मी एकटाच फिरवलो का म्हणलं पिऊन? कोणा कोणाला कळालं त्याने हातवारी करा, नाहीतर घरी जाऊन झोपा. अरे तुम्ही आमच्या नेत्याला बदनाम करा, काय बी करा, पण एक सांगतो याच्यावर एक गोष्ट मी सांगतो आणि एक शेर सांगतो. हो का, एक तर आता आता कसं झालंय माहितीये का, धाकधूक होती, काय होतंय काय नाही. आणि अजून ह्या महाराष्ट्राला आणि आता पाटील तर खरं बघायला गेलं तर कोणी राहिलंच नाही. खरं तर फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, एक सुद्धा बीएलओ सुद्धा पाटील ठेवून नाही त्यांना आता. आणि याच्यानंतर जर कोणी पाटील की हाणायच्या नादात गेलं तर याद राखा, इथं ठाण्या वाघ बसलाय, ठाण्या वाघ ताणून मारतात ताणून. आणि जे रिस्टार वाले जे बदनाम करायले त्याला सांगायचंय, मायच्यान सांगतो, लटकून मार खाता लटकून तुम्ही कोणाच्याही नाद करा, कोणाचा बी, पण ओबीसीचा नाद करायचा नाही. मी इथल्या तमाम माझ्या माता भगिनींना आणि इथं माझ्या भावांना सांगतो, अरे त्यांनी बघितले कोण आहेत मुंबईला आलेले, पण एकदा आपण दाखवा आपण कोण आहेत ते. अरे आपण सगळे ओबीसी. अरे मला एक सांगायचंय, हे रक्त छत्रपती शिवाजी, हे रक्त बाबासाहेब आंबेडकर, हे रक्त फुले शाहू आंबेडकरांचं. आणि मला सांगायचंय, अरे मला एकच जाता जाता सांगतो, आठवण येते न राहून मनामध्ये एक आठवण येते, ते म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबाची. अरे आमचे जर साहेब असले असते ना तर मायच्यान सांगतो, आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती, घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. ते बुवा तिथूनच म्हणलं असता, हे कचरा. अरे ही ताकद आपल्या गोपीनाथराव साहेबांची होती. पण एक सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबाचा एक शब्द माझ्या कानात अजून आहे, मी जरी तुम्हाला दिसत नसेल तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे.
साहेब, तुम्ही जिथं असाल तिथून तिथपर्यंत हे आवाज पोहोचला पाहिजे. एकच घोषणा देतो, अमर रहे, अमर रहे. एकच सांगतो आणि जाता जाता एक शेर मारतो. माना आता शेर मारायचं म्हणलं मग चप्पत्या गळून गेल्या तुमची एवढी पब्लिक बघून. आणि खरं एक सांगतो, मी पवन करवत हाके साहेबावर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, माईच्या कोणत्याही प्रसंगाला जर कोणाला खेटायचं असेल ना तर मी आणि माझ्यासारखे हजारो तरुण हाके साहेबासाठी जीवाचं रान द्यायला रेडी आहे. त्याच्यामुळं तुम्ही भ्याचं काम नाही. आणि सर, आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे. सर, आज प्रत्येक ओबीसी जागा झालाय आणि या सभेचं सगळे श्रेय सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या ओबीसी समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो. एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
जय हिंद, जय भारत.
ही मूर्ती लहान आहे पण कीर्ती फार महान आहे.
त्यांनी ऐका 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 लोक ऐका, आपण शेर आहे. आता हे म्हणले डबल शेर मारा, डबल शेर मारित नाही. मी एक सांगतो, तुम लाख कोशिश करो हमें हराने की, अरे तुम लाख कोशिश करो हमें हराने की, हम जब जब बिखरे तब तब दुगनी दुगनी रफ्तार से निकले. एवढंच बोलतो आणि थांबतो. तुम्हाला आमचे आणि सगळ्याचे लय भाषण ऐकायचे, पण आता दम सोडू नका. ही सुरुवात, याचा शेवट. आणि जे कोणी घुसलेत ना त्याला असं लटकून बाहेर काढू आपण, लटकून. तुम्ही ताण ताण घेऊ नका. इथं आपले सर आहेत, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही. तुम्हाला सरांना ऐकायचंय. आणि एक सांगतो, सरांची साथ कधी सोडू नका. ह्या माणसाला एकटं कधी पडू देऊ नका. अरे हे माणूस तुमच्यासाठी गेली 5 वर्ष झालं रक्ताचं पाणी करून हे आले. अरे कोणी लाठ्या माराले, कोणी काठ्या माराले, कोणी रस्ता अडवाले. अरे हरामखोरांनो, गांडूच्या अवलाद तुम्ही असताल. अरे हे आम्ही ओबीसीच्या अवलाद आहे, तुम्हाला रोडवर ताणून मारू, ताणून.
हाके साहेब तुम संघर्ष करो.
धन्यवाद पवनजी, आपण खूप मोलाचं आणि सर्व ओबीसी बांधवामध्ये खूप जल्लोष निर्माण केला. खूप खूप धन्यवाद. यानंतर मी ओबीसीचे नेते बोलले ना, वनराज भाऊ बोलले, माननीय बोलले बोलले माननीय ओबीसीचे नेते माननीय नवनाथाबा वाघमारे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सर्व समाज बांधवांना संबोधित करायचे. माननीय नवनाथाबा वाघमारे सर. बरं, फार उत्तम बंजारा नेते माननीय उत्तम चव्हाण यांचं जोरदार टाळ्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आणि त्यांनी 2 मिनिटात आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे. माननीय उत्तम चव्हाण.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांना प्रथमतः करतो.
ओबीसी सबंध समाजाचा आवाज छगनराव भुजबळ साहेब आणि जे मुंडे साहेबाचे आणि छगन भुजबळ साहेबाचे पोरं लढतात असे आमचे हाके सर आणि आबा. मित्र हो, या ठिकाणी बोलताना माझे मित्र धनराज भाऊ गुट्टे बोलत होते की तुम्ही झुंडशाहीचं या ठिकाणी काम करून कुठेतरी दरोडे मारून आमच्या ओबीसी मध्ये घुसण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात.
या ठिकाणी आपण कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह या ठिकाणची सभा पाहत आहेत, तरी देखील आतापर्यंत कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
तुम्हाला सांगतोय, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे की आपला एक बारकुसा लहान चौथी पाचवीला मुलगा जाणारा शाळेत, त्याला जर आपण त्याची आई बाथरूम पर्यंत जर नेली विदाऊट काय म्हणतात ते अंडरवेअरची, तर ते लाजते. तुम्हाला लाजा नाही, तुम्ही मुंबईमध्ये आंघोळ्या करता. अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज बदनाम केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वेळोवेळी आम्ही समर्थन देऊन त्याच्या पाठीशी राहून किल्ले लढलेले या ठिकाणी 18 पगड जात आहे. आता गोरमाटी आहे का काही कोई गोरमाटी? गोरमाटी म्हणून जमीन एक वाद केला तर वरस सांगो ये ठिकाणी पण हाके सर हेणो आबा हेणो छगन भुजबळ साहेब हेणो आपले सर्व लढरेच रे. धनगरेवा जागे हेगेचा, वंजारी जागे हेगेचा. माळी समाज आबा हा जे आमचा समाज आहे की नाही, लई शांतप्रिय आहे माळी समाज. हे शांतीत क्रांती करते, माहित आहे का? मी या फाट्यावर तुमच्या गावच्या येशीला आलो तेव्हा एक चर्चा झाली होती की या ठिकाणी या सर्कल जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये इथं पंकजा ताईला लोकसभेला जे 25,000 मतदान आहे सगळं, त्यापैकी या भिकारड्यांना फक्त तुम्ही 2,000 रुपये दिलात. हाच प्रश्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करायचा आहे. आणि जोपर्यंत ओबीसीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याच्या खुर्चीवर बसणार नाही तोपर्यंत आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला या ठिकाणी धक्का आहे. मित्रांनो तुम्हाला सांगायलो, जाता जाता तुम्ही केदारोचो आपण शे जागेचा वंजारी बांधवे सोबत आपण बी साठा तोडेवाल जात. हाके सर हे काय आमची बरोबरी करतात, आम्ही पळत्या सस्याला एका दांडक्यामध्ये लांब पडतो.
200 मीटर वरून. अरे तुम्ही काय मारायची भाषा करता? हाके सर सहज आले होते त्या गेवराईमध्ये, त्या दिवशी दगडफेक करता तुम्ही. आज त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने जोरदार या ठिकाणी हाके सरांचं स्वागत झालेलं आहे. अरे तुम्हाला एक सांगतोय, गरीबाचं पोरं लढतोय या ठिकाणी, त्याला समर्थन द्या, त्याच्या पाठीशी थांबा. आपल्या आरक्षणाला कोणी हात या ठिकाणी लावणार नाही. तुम्हाला सांगायला धनराज भाऊ या ठिकाणी सांगलाय, मुद्दा मी फेर करायलो त्या जरांगेला, अबो त्या जरांगेला इमानदारीनं कोर्टानं असं दम दिला, त्याला वाटलं जर इथून जर उद्या पळून गेलो मी, माझं आंदोलन बंद होतंय, त्याच्यामुळे त्या विठेला बोलवलं. अरे काय बी कर रे बापू, आडवं तिडवं काय बी लिहून द्या म्हणजे मी 3 दिवसानं वाचतो. आणि त्याला वाचायला जीआरचा अर्थ कळत नाही, शब्द प्रयोग कसे केले जातात. अरे तू ज्या पद्धतीनं तुला बनवलं होतं शिंदेनं, त्याच पद्धतीनं तुला उत्तर दिले फडणवीसनं. तुला तिथून वगैरे प्रदर्शन करून गेला, तुझा घरी जायचा कार्यक्रम केलाय. आणि आता जर दम असेल बघा, 5 किलोमीटरची पहिली रॅली बघितला मी, मुंडे साहेबांसोबत खूप काम केलं मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, या प्रस्थापिताला उरून मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून पंचायत समितीचा सदस्य झालो. आणि माझ्या इथला जो आमदार आहे चिखलीकर, हाके सरांच्या बाबतीत बोलतोय हरामखोर, त्याच्या इरादा तिथला सभापती केला. त्याच्यासाठी आता भ्यायची गरज नाही. आपले ढाण्या वाघ आता हातात तलवारी. त्या दिवशी काय म्हणला तुम्ही, ढाली ढाली नाही, ढाली घरी ठेवून दिल्या म्हणजे आता सगळ्याच्या हातामध्ये तलवारी आहे. आणि काय म्हणतात पोरं आपले, जवा घुसती या जवा घुसती या आरपार मुंडे साहेबांची, मुंडे साहेबांच्या या तलवारीनं तुमचं कुणबी मराठा आणि ओबीसी मधलं काय घुसखोरी करायला हे आम्ही छाटून टाकू, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मंचावरील मान्यवरांच्या विनंतीला मान देऊन मी धनराज भाऊ गुट्टे यांना विनंती करतोय की त्यांनी विनंतीला 2 मिनिटांमध्ये त्यांनी संबोधित करावं. सर्वांची इच्छा आहे स्टेजवरील मंचावरील मान्यवरांची.
जरांगेच्या नरसाळ्याच्या डोक्याची आग ज्यांच्यामुळे झाली आहे ते लक्ष्मणजी हाके साहेब, ज्याला आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्याला GR दिलेला 3 दिवस कळाला नाही, त्याला 3 दिवसाला झोप उडाल्यावर कळाला, सर या GR मध्ये हा शब्द नकोय, आता विखे पाटलाच्या पाया पडतोय, आता माझा समाज मला बुटानं मारल्याशिवाय राहत नाही, मला GR बदलून द्या.
याला उपोषणाचा कागद यांनी पाया पडून मागितला. आता उत्तमरावने सांगितल्याप्रमाणे काही बी लिहून द्या, मी गुलाल उधळतो, पण मला मारू नका आणि उठवून लावू नका. हायकोर्टाचा आदेश आल्यावर कुणाच टिकत नाही. याचा अनपड गवार एवढं घाबरलं कोर्टाला की याच्या पळती भुई थोडी झाली. यानं पायाला भिंगरी लावून सांगितलं, मी तुमच्या पाया पडतो, मला एखादा कागद द्या, ते कागद घेतो मी आणि गोल गोल करून गावाकडे घेऊन जातो. अशा पद्धतीनं येडा बेवडा अडाणी वाया गेलेला अडाणचोट जरांगे त्याच्या नाजाईज पिलावळीला घेऊन गावाकडे गेला आणि जरांगेच्या लोकांना सुद्धा 3 दिवसांना दारू उतरल्यावर कळालं की आपल्याला उल्लू बनवण्यात आलेला आहे. त्यांना GR सुद्धा कळत नाही. असे हे लोक मुंबईला गेले, धिंगाणा करून वापस आले. दारू पिऊन तुम्ही बघितलं किती धिंगाणा केला. ही कोणती पद्धत होती आरक्षण मागायची? वंजारी समाजाला नदी नाल्यातलं म्हणायची कोणती पद्धत होती? धनगराच्या ह्याच्यात लाकूड घालतो म्हणण्याची ही कोणती पद्धत होती? तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाके सरांच्या सोबत राहणार आहात की नाही? ज्या मुंडे साहेबांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं, त्यांचं नाव चंद्र सूर्य असेपर्यंत जीवन ठेवण्यासाठी सगळा ओबीसी एक राहणार आहे का नाही? म्हणून येणाऱ्या काळामध्ये जरांगेच्या निजामी पिलावळीला अजिबात घाबरायचा नाही. प्रत्येकाने त्यांना खडेचोट उत्तर द्यायचंय. आपल्याला कुणी एक शिवी दिली तर त्याच्या अख्ख्या खानदानाचा 10 पिढ्याचा उद्धार करायचा आहे. तो तोंडाला कुलूप लावून घरात बसला पाहिजे. खोटे अकाउंट काढणाऱ्या पिलावळी त्यांचे आहेत. खोटे अकाउंट काढून या ठिकाणी ओबीसीना काही बोलणारे हे लोक आहेत. पण ज्यावेळेस हा 450 जातीचा ओबीसी एक होईल त्यावेळेस आमचा नुसता वगळ व्हायला तरी तुम्ही वाहून जाल, एवढंच सांगतो. पुनश्च एकदा ज्या जरांगेने या राज्यातला जातीय सलोखा बिघडवला त्या नालायक जरांगेचा आणि त्याच्या पिलावळीचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊ, आपण जहालमतवादी आहात. सर्वांच्या विनंतीला मात देऊन आपण बोलला त्याबद्दल धन्यवाद. आणि मी नंतर ओबीसीचे नेते माननीय नवनाथ आबा वाघमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी सर्व समाज बांधवांना संबोधित करायचे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आबांचं स्वागत करायचे. माननीय नवनाथ आबा वाघमारे सर, ज्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना सावलीसारखी साथ दिली, असे नवनाथ आबा वाघमारे सर.
एकच फॉरवर्ड.
मौजे भोगलवाडी या गावामध्ये होत असलेल्या या प्रचंड जनसमुदायाच्या समोर सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, संत भगवान बाबा, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, राजे यशवंतराव होळकर, राजे मल्हारराव होळकर, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय लोकनेते, आपल्या सर्वांचे सामाजिक दैवत, सामाजिक बाप गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. बांधवांनो, गेल्या 2 वर्षापासून या राज्यामध्ये बेवडा जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून बारामतीच्या शरद पवारांनी या राज्यामध्ये जाती तेढ निर्माण करून माझ्या छोट्या छोट्या समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यासाठी जातीवादी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नावाच्या माणसाने सुद्धा त्या बिंडोक आणि पाचवी नापास जरांगेला सपोर्ट करण्याचं काम केलं. त्यांच्या आशीर्वादानं, जातीवादी लोकांच्या आशीर्वादानं या राज्यामध्ये 58 ते 59 लाख बोगस नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र करण्याचं वाटप करण्यात आलं. बांधवांनो, आपण कधी कुणाला विरोध केला नाही, कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. त्यांना शैक्षणिक आरक्षण लागत होतं, आपण विरोध केला नाही. त्यांना नोकरीमध्ये आरक्षण लागतं, आपण विरोध केला नाही. केंद्रानं त्यांना EWS सारखं आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये 10%, त्यामध्ये 8.5% सुद्धा ते आरक्षण घेत आहेत. राज्यानं SEBC सारखं आरक्षण दिलंय, त्यामध्ये सुद्धा 10% आरक्षण मिळत आहे.